सूत्रसंचालक अभिनेते aadesh bandekar यांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन आपण Rajshri Marathi सोबत घेतलंच. गेली अनेक वर्ष ही बाप्पाची परंपरा बांदेकर कुटुंब जपतंय आणि यासाठी सगळेच जण एकत्र सुद्धा येत आहेत. aadesh bandekar आणि त्यांच्या पत्नी अभिनेत्री suchitra bandekar त्यांच्या घरच्या परंपरा, आठवणी याबद्दल भरभरून बोलले. तर आता बांदेकरांच्या घरी बाप्पाची महाआरती पार पडली आहे. यावेळी आदेश यांनी तबला वाजवत आरतीला साथ सुद्धा दिली.
मी बहु प्रेमाने करीत असे मी.
तुम्हाला बांदेकरांच्या घरची बाप्पाची आरती आवडली काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.